नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. सदनिका घोटाळा प्रकरणी माणिकराव कोकाटेंच्या याचिकेवर थोड्याच वेळात हायकोर्टात सुनावणी होणार आहे. बुधवारी त्यांच्या याचिकेवर तातडीची सुनावणी करण्यास नकार दिला होता. आज त्यांना दिलासा मिळतो का की शिक्षा कायम राहील याकडे राज्याचं लक्ष लागलंय. दरम्यान त्यांनी बुधवारीच क्रीडा मंत्री पदाचा राजीनामा दिला होता. वकील अनिकेत निकम माणिकराव कोकाटे यांची बाजू कोर्टात मांडणार आहेत. न्यायमूर्ती आर एन लड्डा यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार असून सत्र न्यायालयाने दिलेल्या दोन वर्ष कारावासाच्या शिक्षेला स्थगिती देण्यासाठी याचिकेत मागणी करण्यात आली आहे. लीलावती रुग्णालयात उपचार घेत असलेल्या माणिकराव यांना कोर्टाकडून आज दिलासा मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा अखेर राज्यपालांनी मंजूर केलाय. याआधी काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोकाटेंचा राजीनामा स्वीकारला होता. तसंच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही त्याला मंजुरी दिली होती. आज राज्यपालांची अधिकृत मंजुरी मिळाल्यानंतर माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद औपचारिकरित्या संपुष्टात आलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या शिफारसीनुसार राज्यपालांकडून कारवाई करण्यात आली आहे. उच्च रक्तदाबाचा त्रास वाढल्याने सध्या मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल असलेल्या कोकाटे यांच्यावर angiography केली जाणार आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कोकाटे यांना नुकतंच अँजिओग्राफीसाठी नेण्यात आलं असून रुग्णालयात सध्या त्यांची मुलगी सीमंतिनी कोकाटे आणि पत्नी सीमा कोकाटे उपस्थित आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रकृतीकडे राजकीय वर्तुळासह पोलीस प्रशासनाचेही बारकाईनं लक्ष लागलंय. नाशिक पोलिसांचं पथक पुन्हा लीलावतीत दाखल झालंय. मीरा भाईंदरमध्ये बिबट्याची दहशत पसरली आहे. मीरा भाईंदरमधील तलाव रोड परिसरातील एका इमारतीमध्ये बिबट्या शिरला असून त्याच्या हल्ल्यात आतापर्यंत तीन जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात एकाच कुटुंबातील तिघ जण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची देखील माहिती समोर आली आहे. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील सुलतानपुरात धुमाकूळ घातलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. जेरबंद केलेल्या बिबट्याला माणिकडोह निवारा केंद्रात पाठवण्यात आलंय. बिबट्याला जेरबंद केल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. विरार पश्चिमेतील पद्मावती नगर परिसरात गॅस सिलेंडर गळती होऊन स्फोट झालाय. या अपघातात आई आणि मुलगा जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गोल्डन ओक ही इमारत विरार पश्चिमेकडील पद्मावती नगर परिसरात आहे. घटनेची माहिती मिळताच वसई विरार महानगरपालिकेचे अग्निशमन दल आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. ठाण्याच्या घोडबंदर परिसरातील एका लग्नाच्या मंडपात आग लागल्याची घटना घडली आहे. ही घटना घडली तेव्हा लग्न समारंभ सुरू होता. आग लागल्यानंतर नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलंय. बुलढाणा जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात बारा electricbus दाखल झाल्या आहेत, तर काही दिवसात उर्वरित बस देखील टप्प्याटप्प्याने येणार आहे. पूर्ण वातानुकूलित चार्जिंग, सीसीटीव्ही, मुव्हेबल चेअर सह बस इतर सुविधांनी सुसज्ज आहेत. अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर अशा लांब पल्ल्यासाठी या बस धावणार आहेत. उरुळी कांचन गावाच्या हद्दीत पुणे सोलापूर रोडवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने गोपनीय माहितीच्या आधारे मद्याची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई केली आहे. वाहन चालकासह मुख्य सूत्रधाराला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. वाहनासह सुमारे चार लाख एकाहत्तर हजार सातशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुणे सातारा महामार्गावरील सारोळ्यात उत्पादन शुल्क विभागाने सापळा रचत गोवा राज्यात निर्मित मद्याची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई केली आहे. विक्रीसाठी आणलेल्या अवैध दारूसाठ्यासह ट्रक आणि स्कॉर्पिओ गाडी असा एकूण त्रेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा L S Marathi.